नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ऑगस्ट महिना जवळपास संपत आला तरी मराठवाड्यात हवा तसा पाऊस झालेला नाही. यामुळे नागरिकांमध्ये पाण्यासंदर्भात जरा धाकधुकच होती. मात्र नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने धरणांमध्ये मोठा पाणीसाठा जमा झालाय. त्यामुळे आता गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे नदीला मोठा पूर आला असून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा पाणीसाठाही वाढलाय. आजच्या घडीला जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा 65% पोहोचलाय. परंतु छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर तेथील हर्सुल तलावावर जुन्या शहरातील सुमारे 14 वार्डाची तहान भागते. म्हणजे जवळपास 3 लाख लोकांची तहान हा हर्सुल तलाव भागवतो. 1954 मध्ये निजाम सरकारने हर्सुल तलाव बांधला होता. जायकवाडीतून शहराला पाणी पुरवठा करण्यापूर्वी शहरवासियांना हर्सुल तलाव आणि हिमायत बागेतील शक्कर बावडीवरच अवलंबून राहावं लागत होतं. त्याकाळी 52 नहरी आणि हर्सुल तलावातून 11.5 MLD पाणी शहराला पुरविलं जायचं. हर्सुल तलावाची पाण्याची क्षमता ही 28 फूट आहे आणि आताच्या सध्याच्या घडीला हर्सुल तलाव हा 17.5 फूट इतका भरलाय. जर एकदा का हर्सुल तलाव पूर्ण भरला की जवळपास वर्षभर जुन्या शहरातील सुमारे 14 वार्डाची पाण्याची चिंता मिटते. आणि आता 17.5 फूट भरल्यामुळे मनपाकडून रोज 7 MLD पाणी शहरासाठी लिफ्ट केलं जातंय. गेल्या काही वर्षांपासून हा तलाव एकदाही पूर्णपणे भरलेला नाही. तलावाच्या वर जटवाडा आणि ओव्हल परिसरात जागोजागी छोटे तलाव आणि कोल्हापुरी बंधारे बांधले गेल्याने ते पूर्ण भरल्यानंतरच खाली तलावात पाणी येतं. त्यामुळं गेल्या काही वर्षांपासून हा तलाव एकदाही पूर्णपणे भरलेला नाही. त्यात आता पाण्याची भर पडत असल्यामुळे शहरातील नागरिकांना दिलासा मिळतोय. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.